ते खरं आहे. समाजामध्ये दुर्जनांची संख्या कमी असते, मोजकी असते, पण समाजातला जो बहुसंख्य असलेला सज्जन आहे तो निष्क्रिय असतो आणि म्हणून दिसतं असं की दुर्जन सक्रिय आहे आणि निर् सज्जन जो आहे तो निष्क्रिय आहे. त्यामुळे सज्जनांचा जो प्रभाव दिसायला पाहिजे तो दिसत नाही. पत्रकारितेच्या बाबतीत तेच आहे की अशा तऱ्हेच्या उद्योग करणाऱ्यांची संख्या मोजकी असते, पण लोकांना दिसताना तेच दिसतात. आणि अशा तऱ्हेचे उद्योग न करता प्रामाणिकपणे अत्यंत निष्ठेने पत्रकारिता करणाऱ्यांची संख्या खूप मोठी असून सुद्धा त्यांची प्रतिमा समाजासमोर येत नाही. त्यामुळे हा जो निष्ठेने पत्रकारिता करणारा वर्ग आहे, प्रामाणिकपणे पत्रकारिता करणारा वर्ग आहे, तो सक्रिय असला पाहिजे. त्यांनी समाजासमोर वावरलं पाहिजे, म्हणजे तुम्ही आम्ही समाजासमोर वावरलं पाहिजे. तर पत्रकारितेबद्दलच्या ज्या चुकीच्या कल्पना लोकांच्या मनामध्ये निर्माण होत आहेत त्या कमी होतील. आणि यात दुसरा परिणाम यातला असा आहे की गेल्या काही वर्षांमध्ये पत्रकारितेवरचा, वृत्तपत्रांवरचा, प्रसारमाध्यमांवरचा विश्वास जो होता समाजाचा तो कमी व्हायला लागलाय. म्हणजे एक काळ असा होता की वर्तमानपत्रात छापून आलेलं गोष्ट म्हणजे ती ब्रह्मवाक्य असं समजणारा समजण्याची परिस्थिती समाजात होती की आलं पेपरमध्ये छापून आलं, तू काय सांगतोस, असं म्हणणारे, असं सांगणारे लोक हे आपल्याला पावलोपावली भेटत असत. पण आता वर्तमानपत्रात छापून आलंय, टीव्हीवर सांगितलंय, टीव्हीवर दाखवलंय म्हणून ते बरोबर असेलच असं न मानणारा वर्ग सुद्धा मोठा आहे. कारण आता या सगळ्या माध्यमांबद्दल, या सगळ्या माध्यमांच्या व्यवहाराबद्दल अविश्वास निर्माण झाला आणि तो अविश्वास वाढत चालला. याच्यामध्ये अर्थात समाज माध्यमांचा प्रसार, सोशल मीडियाचा प्रभाव हा सुद्धा त्यातला एक भाग आहे. कारण सोशल मीडियाने प्रसारमाध्यमांचं लोकशाहीकरण केलं आणि पत्रकारितेमध्ये विशेषतः इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये एक जो प्रवाह मधल्या काळात निर्माण झालेला आहे की आपल्याला पसंत असेल तेवढंच दाखवायचं, आपल्याला पसंत असेल तेवढंच छापायचं आणि मग आपल्याला जे मान्य नाही, आपल्याला जे पसंत नाही, आपल्याला जे दाखवायचं नाही त्याला जागाच द्यायची नाही. आणि मी तर या सगळ्या अनुभवाचा सगळ्यात मोठा बळी आहे. म्हणजे मी ज्या पद्धतीच्या पत्रकारितेला तोंड देत देत इथपर्यंत आलेलो आहे त्याचा अनुभव सांगायला लागलो तर तुम्हाला काही तास द्यावे लागतील आणि तुम्हाला धक्के बसतील अशा तऱ्हेचा अनुभव मी सांगू शकतो की आमच्या विरुद्ध वाटेल ते छापायचं, आमच्या विरुद्ध म्हणजे आमच्या नावाने छापायचं की अमका तमका असं म्हणाला, तो अमका तमका म्हणालेलाच नाही, मला माहिती आहे. आणि हे जर मी सांगायला गेलो की अमका तमका म्हणालेलं नाही, हे आमचं नाही आहे, त्याला जागा नाही.
अशा तऱ्हेच्या पत्रकारितेचा अनुभव घेत घेत मी इथपर्यंत आलो. पण प्रसार सोशल मीडियाचा उपयोग, सोशल मीडियाचा लोकशाहीकरणाचा परिणाम हा झाला की आम्ही आता त्याचं उत्तर देऊ शकत होतो की तुम्ही जर तुमच्या वर्तमानपत्रांमध्ये, तुमच्या प्रसारमाध्यमांमध्ये मला जागा देणार नसाल तर मी समाजाकडे थेट जातो. आणि त्या पद्धतीने जेव्हा आम्ही समाजात जायला लागलो, समाज माध्यमांचा वापर करायला लागलो, समाज प्रसार माध्यमांचं लोकशाहीकरण झालं, तेव्हा हे चित्र बदलायला लागलं. त्यामुळे वर्तमानपत्र, इलेक्ट्रॉनिक प्रसार माध्यमं आणि सोशल मीडिया, समाज माध्यमं ही तिन्ही म्हटलं तर एकमेकांना पूरक आहेत, म्हटली तर तिन्ही एकमेकांच्या विरोधातही जाऊ शकतात, एकमेकांचे क्रॉस कनेक्शन्स होऊ शकतात, पण या तिघांचाही प्रभाव समाजावरती पडणार आहे हे नक्की आहे. समाज माध्यमं आली, सोशल मीडिया वाढला म्हणून वर्तमानपत्रांचा खप कमी झाला अशातला भाग नाही, इलेक्ट्रॉनिक मीडिया कमी झाला अशातला भाग नाही. हे तिन्ही राहणार आहेत. कदाचित उद्या आणखी नवा येईल, नवं कुठलं तरी साधन येईल, नवी माध्यमं येतील, तीही राहतील, पण जुनं कुठलं जाणार नाहीये. आणि जुनं जाणार नसल्यामुळे पत्रकारितेची जी मूळ तत्व आहेत, पत्रकारितेचे जे मूळ विचार आहेत ते कायम राहणार आहेत. आणि माझी आपल्याला पत्रकार दिनाच्या निमित्ताने एवढीच विनंती आहे की आपण पत्रकारितेच्या मूळ तत्वाशी आपली जी बांधिलकी आहे ती कधी सोडू नये.